Sarjansheel News, चला मने उलगडूया.
ग्रामपंचायत सदस्याने मीटिंगसाठी ग्रामपंचायत कार्यालयात बोलावल्याने हिंजवडीमधील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ग्रामपंचायत कार्यालयात गेल्या. मात्र चक्क चिमुकल्यांना कोंडून काही सेविका आणि मदतनीस गेल्याने घाबरून मुलांनी रडायला सुरुवात केली आहे. बुधवारी सव्वीस तारखेला हिंजवडीमधील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये हा प्रकार घडलाय. म्हातोबा टेकडीजवळ असणाऱ्या अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये एकूण वीस विद्यार्थी असून सेविका सविता शिंदे आणि मदतनीस शिल्पा साखरे या कार्यरत आहेत. शिक्षक नाहीत आणि अचानक दरवाजा बंद केल्याने लहान मुलांनी घाबरून रडायला सुरुवात केली. हा प्रकार शेजारी उभ्या असणाऱ्या काही पालकांच्या लक्षात आला. कुलूप लावले असल्याने पालक सुद्धा हतबल झाले होते. त्यांनी तात्काळ एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंगणवाडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. वरिष्ठांकडून संपर्क झाल्यावर संबंधित सेविका आणि मदतनीस त्या ठिकाणी पोहोचल्या आणि दरवाजा उघडून चिमुकल्यांना दिलासा दिला. दरम्यान हिंजवडीमध्ये एकूण सहा अंगणवाडी असून प्रकार घडला त्या ठिकाणी वीस विद्यार्थी शिकत आहेत. येथील सेविका आणि मदतनीस यांनी केलेल्या प्रकारामुळे पालकांमध्ये संतापाची लाट उसळली असून याची चौकशी करून योग्य कारवाई करण्याची मागणी पालक करतायत.